श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. धुंधुकारीचा प्रेत योनी जन्म आणि तिथून उद्धार. वडिलांच्या मृत्यूनंतर एक दिवस धुंधुकारीने आपल्या आईस पुष्कळ मारले व विचारले, बाल, धन कोठे ठेवले आहेस ते, नाही तर तुला लाथाने तुडवीन. मुलांच्या या धमकीला भिवून आणि त्यांच्या उपद्रव्याने दुःखी होऊन एक दिवस रात्री तिने विहिरीत उडी टाकली व ती मरण पावली. योगनिष्ठ गोकर्ण तीर्थयात्रेला निघून गेला. या घटनांचे त्याला सुख किंवा दुःख झाले नाही, कारण त्याला ना कोणी मित्र होता ना कोणी शत्रू. धुंधुकारी पाच वेश्यांसह घरात राहू लागला. त्यांच्यासाठी भोगसामुग्री मिळवण्याच्या चिंतेने त्याची सद्बुद्धी नष्ट झाली आणि तो अत्यंत क्रूर कर्म करू लागला. एक दिवस त्या वेश्यांनी त्याच्या तोंडावर पुष्कळ जळते निखारे टाकले. त्यामुळे अग्निज्वालांनी भाजून तो तडफडून मृत्युमुखी पडला. धुंधुकाराची सर्व संपत्ती घेऊन अनेक पुरुषांकडे जाणाऱ्या त्या वेश्या दुसरीकडे निघून गेल्या. आपल्या कुकर्मामुळे धुंधुकारी भूतयोनीत गेला. तो वावटळीच्या रूपाने दाही दिशांना भटकू लागला. थंडी, उष्णता, तहान, भूक याने व्याकुल होऊन तो हाय दैवा, हाय दैवा असे ओरडत असे, परंतु त्याला कोठेही आश्रय मिळाला नाही. काही काळानंतर धुंधुकारीच्या मृत्यूचा समाचार लोकांमार्फत गोकर्णाच्या कानी गेला. तेव्हा धुंधुकारीला अनाथ समजून गोकर्णाने त्याचे गयाक्षेत्री श्राद्ध केले आणि ज्या ज्या तीर्थक्षेत्रावर तो जात असे तेथे त्याचे श्राद्ध अवश्य करत असे. या प्रकारे फिरत फिरत गोकर्ण आपल्या नगरात परतला आणि रात्रीच्या वेळी कोणाच्याही दृष्टीत न पडता सरळ आपल्या घरच्या अंगणात झोपण्यासाठी गेला. आपल्या भावाला झोपलेला पाहून मध्यरात्रीच्या वेळी धुंधुकारीने आपले भयंकर रूप त्याला दाखवले. तो कधी बोकड, कधी हत्ती, कधी रेडा, कधी इंद्र तर कधी अग्नीचे रूप धारण करू लागला. शेवटी तो मनुष्याच्या रूपात प्रगट झाला. त्याच्या या वेगवेगळ्या अवस्था पाहून गोकर्णाने निश्चय केला की हा कोणीतरी दुर्गती प्राप्त झालेला जीव आहे. तेव्हा त्याने धैर्यपूर्वक त्याला विचारले. गोकर्ण म्हणाला, तू कोण आहेस? रात्रीच्या वेळी अशी भयानक रूपे का दाखवत आहेस? तुझी अशी दशा कशी झाली? तू प्रेत आहेस, पिशा आहेस का कोणी राक्षस आहेस, हे मला सांग तर खरे. गोकर्णाने असे विचारल्यावर तो एकसारखा जोरजोराने रडू लागला. त्याला बोलता येत नव्हते म्हणून त्याने केवळ खुणा केल्या. तेव्हा गोकर्णाने ओंजळीत पाणी घेऊन ते अभिमंत्रित करून त्याच्यावर शिंपडले.
त्यामुळे त्याच्या पापांचे काहीसे परिमार्जन झाले आणि तो बोलू लागला. प्रेत म्हणाले, मी तुझा भाऊ आहे. माझे नाव धुंधुकारी. मी आपल्या दोषाने माझे ब्राह्मणत्व नष्ट केले. माझ्या कुकर्माची गणतीच नाही. मी मोठ्या अज्ञानातच वावरत होतो. म्हणूनच मी लोकांना पीडा दिली. शेवटी वेश्यांनी मला हाल हाल करून मारले. म्हणूनच मी प्रेत योनीत येऊन ही दुर्दशा भोगत आहे. आता दैववशात माझ्या कर्माचे फल म्हणून केवळ वायुभक्षण करून जगत आहे. बंधो, तू दयेचा सागर आहेस, म्हणून काहीही करून लवकरात लवकर मला या योनीतून सोडव. गोकर्णाने धुंधुकारीचे सर्व बोलणे ऐकले आणि तो त्यास म्हणाला. गोकर्ण म्हणाला, बंधो, मी तुझ्यासाठी विधिपूर्वक गया क्षेत्रात पिंडदान केले, तरीसुद्धा तुझी प्रेत योनीतून मुक्तता कशी झाली नाही याचेच मला मोठे आश्चर्य वाटते. गयाश्राद्धामुळेही तुझी मुक्ती झाली नसेल तर आता दुसरा कोणताही उपाय नाही. तू आता मला सविस्तरपणे सांग की मी आता काय करावे? प्रेत म्हणाले, शेकडो गयाश्राद्धे करूनही माझी मुक्ती होऊ शकणार नाही. तू आता यासाठी दुसरा कोणता तरी उपाय शोधून काढ. प्रेताचे हे बोलणे ऐकून गोकर्णाला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, जर शेकडो गयाश्राद्धे करूनही तुझी मुक्ती होणार नसेल तर मग तुझी मुक्ती केवळ अशक्य आहे. हे प्रेता, आता तू निर्भय होऊन आपल्या स्थानावर राहा. मी विचार करून तुझ्या मुक्तीचा दुसरा काहीतरी उपाय करन. गोकर्णाची आज्ञा घेऊन धुंधुकारी तेथून आपल्या स्थानाकडे निघून गेला. इकडे गोकर्णाने रात्रभर विचार केला, परंतु त्याला काही उपाय सुचला नाही. सकाळ झाल्यावर तो आल्याचे पाहून लोक प्रेमाने त्याला भेटण्यासाठी म्हणून आले. तेव्हा गोकर्णाने रात्री जो प्रकार जसा झाला तसा तो सर्व त्यांना सांगितला. त्यापैकी जे लोक विद्वान, योगनिष्ठ, ज्ञानी आणि वेदपारंगत होते त्यांनी अनेक शास्त्र गुंडाली गुंडाळून पाहिली, तरीसुद्धा त्यांना प्रेताच्या मुक्तीचा उपाय सापडला नाही. तेव्हा सर्वांनी असा निश्चय केला की याविषयी सूर्यनारायण जी आज्ञा करतील तिचेच पालन केले पाहिजे. म्हणून गोकर्णाने आपल्या तपोबलाने सूर्याची गती थांबवली. त्याने सूर्याची स्तुती केली. भगवन, आपण सर्व जगाचे साक्षी आहात. आपणास नमस्कार असो. कृपा करून धुंधुकारीच्या मुक्तीचा उपाय मला सांगावा. गोकर्णाची ही प्रार्थना ऐकून सूर्यदेव लांबूनच स्पष्ट शब्दात म्हणाले की श्रीमद भागवताने मुक्ती होऊ शकते, म्हणून तू त्याचे सप्ताह पारायण कर. सूर्याचे हे धर्मवचन तेथे सर्वांनी ऐकले. तेव्हा सर्वजण म्हणाले की प्रयत्न करून हे साधन करा. शिवाय हे साधन अतिशय सोपे आहे. म्हणून गोकर्णानेही त्याप्रमाणे निश्चय करून कथा सप्ताह वाचनासाठी तो तयार झाला. शेजारच्या प्रांतातून आणि खेड्यापाड्यातून अनेक लोक कथा ऐकण्यासाठी तेथे आले. पुष्कळसे लुले पांगले, अंध, म्हातारे आणि मंदबुद्धी लोकही आपल्या पापांची निवृत्ती व्हावी या उद्देशाने तेथे येऊन पोचले. अशा प्रकारे तेथे गर्दी झालेली पाहून देवांनाही आश्चर्य वाटले. जेव्हा गोकर्ण व्यासपीठावर बसून कथा सांगू लागला तेव्हा ते प्रेतही तेथे आले आणि बसण्यासाठी इकडे तिकडे जागा शोधू लागले. इतक्यात सात गाठी असलेल्या एका उंच वेलूवर त्याची दृष्टी गेली. त्या वेलूच्या सर्वात खालच्या गाठीच्या छिद्रात घुसून ते प्रेत तेथे बसून राहिले. वायुरूप असल्याकारणाने ते कोठे बाहेर बसू शकत नव्हते, म्हणून वेलूत घुसले. गोकर्णाने एका वैष्णव ब्राह्मणाला मुख्य श्रोता बनवले आणि पहिल्या स्कंदापासून स्पष्ट शब्दात कथा सांगण्यास प्रारंभ केला. सायंकाळी जेव्हा कथा संपली तेव्हा एक विचित्र घटना घडली. सर्वांच्या देखत त्या वेलूची एक गाठ तडतड करत फुटली. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सायंकाळी दुसरी गाठ फुटली आणि तिसऱ्या दिवशी त्याच वेळी तिसरी गाठ फुटली. अशा प्रकारे सात दिवसात सात गाठी फुटून बारा स्कंद ऐकल्यानंतर धुंधुकारी पवित्र होऊन प्रेतयोनीतून मुक्त झाला आणि दिव्य शरीर धारण करून सर्वांसमोर प्रगट झाला. त्याचे शरीर मेघाप्रमाणे श्यामवर्णाचे, पितांबर नेसलेले, गळ्यात तुळशीमालाने सुशोभित असे होते. मस्तकावर सुंदर मुकुट आणि कानामध्ये कुंडले झळकत होती. त्याने ताबडतोब आपला भाऊ गोकर्णाला नमस्कार केला आणि तो म्हणाला, बंधो, तू दयालुपणाने माझी प्रेतयोनीच्या यातनापासून सुटका केलीस. प्रेतपीडेचा नाश करणारी ही श्रीमद भागवताची कथा धन्य होय. श्रीकृष्ण धामाची प्राप्ती करून देणारे हे सप्ताह परायणही धन्य होय. जेव्हा एखाद्याला सप्ताह श्रवणाचा योग येतो तेव्हा त्याच्या पापांचा थरकाप उडतो, कारण भागवताची कथा आपला लगेच नाश करील असे त्यांना वाटते. ज्याप्रमाणे अग्नी ओले सुके लहान मोठे असे सर्व प्रकारचे लाकूड भस्मसात करते, त्याप्रमाणे हे सप्ताह श्रवण मन, वाणी आणि क्रियाद्वारे केलेली नवी जुनी लहान मोठी सर्व पापे भस्मसात करते. विद्वानांनी देवतांच्या सभेमध्ये म्हटले आहे की या भारतवर्षात जो श्रीमद भागवत कथा ऐकत नाही त्याचा जन्म व्यर्थ होय. बरे या नाश पावणाऱ्या शरीराचे मोहपूर्वक लालनपालन करून त्याला धष्टपुष्ट आणि बलवान बनवले आणि जर श्रीमद भागवताची कथा ऐकली नाही तर त्याचा काय उपयोग? हाडे या शरीराचे आधारस्तंभ आहेत. नाडीरूपी दोऱ्याने याला बांधले आहे. त्यावर मांस आणि रक्त याचा लेप देऊन कातड्याने याला मढवले आहे. हे मलमूत्राचे भांडेच असल्याने यातील प्रत्येक अंगाला दुर्गंधी येत आहे.
वृद्धावस्था आणि शोक यामुळे परिणामतः हे दुःखमयच असून रोगाचे घरच आहे. कोणत्या न कोणत्या इच्छेने हे व्याकुल असते. याची कधी तृप्तीच होत नाही. याला धारण करणे हेही एक ओझेच आहे. याच्या रोमारोमात दोष भरलेले आहेत आणि नष्ट होण्याला याला एक क्षणही लागत नाही. शेवटी याला पुरले तरी त्यातून किडे उत्पन्न होतात. पशूंनी खाल्ले तर विष्ठेत रूपांतर होते आणि अग्नीत जाळले तर राखेचा ढीग तयार होतो. असा तीनच प्रकाराने याचा शेवट होतो. अशा विनाशी शरीराकडून मनुष्य अविनाशी फल देणारे काम का करून घेत नाही? जे अन्न सकाळी शिजवले जाते ते संध्याकाळपर्यंत खराब होऊन जाते, तर मग त्यातील रसामुळे पुष्ट झालेले शरीर नित्य कसे राहील? या जगात सप्ताह श्रवण केल्याने भगवंताची तात्काळ प्राप्ती होऊ शकते. म्हणून सर्व प्रकारचे दोष नाहीसे करण्यासाठी हेच एकमेव साधन आहे. जे लोक भागवत कथा श्रवण करत नाहीत ते पाण्यावरील बुडबुडे आणि डास यांच्याप्रमाणे केवळ नाहीसे होण्यासाठी जन्माला येतात. ज्यांच्या प्रभावामुळे निर्जीव आणि वाळलेल्या बांबूंच्या गाठी तुटतात त्या भागवत कथेच्या श्रवणाने चित्ताची अज्ञानरूप गाठ उकलली जाईल. यात विशेष ते काय, सप्ताह श्रवण केल्याने मनुष्याच्या हृदयाची अज्ञानरूपी गाठ सुटते, त्याचे सर्व संशय नाहीसे होतात आणि सर्व कर्म क्षीण होऊन जातात. हे भागवत कथारूपी तीर्थ संसारातील पापरूपी चिखल धुवून काढण्यात पटाईत आहे. विद्वानांचे म्हणणे आहे की जेव्हा हे कथातीर्थ हृदयात स्थिर होते तेव्हा मनुष्याची मुक्ती होते हे निश्चित समजावे. ज्यावेळी धुंधुकारी हे सर्व सांगत होता त्यावेळीच वैकुंठातील पार्षदसह एक तेजस्वी विमान तेथे उतरले. सर्व लोकांच्या समक्ष धुंधुकारी त्या विमानातून चढून बसला. तेव्हा विमानातून आलेल्या पार्षदांना पाहून गोकर्ण त्यांना म्हणाला. गोकर्णाने विचारले, भगवंताच्या प्रिय पार्षदांनो, येथे तर शुद्ध अंतःकरणाचे अनेक श्रोते आहेत. त्या सर्वांसाठी आपण आपल्याबरोबर आणखी विमाने का आणली नाहीत? आम्हाला तर असे दिसते की इथे सर्वांनी सारख्याच भावनेने कथा ऐकली आहे, तर मग फलप्राप्तीत असा भेद का हे आपण सांगावे. हरिदास म्हणाले, फलप्राप्तीच्या भेदाचे कारण श्रवणातील भेद हे आहे. श्रवण सर्वांनी सारखे केले हे म्हणणे बरोबर आहे, परंतु यांच्यासारखे सर्वांनी मनन केलेले नाही. म्हणूनच सर्वांनी एकाच वेळी श्रवण केल्यानंतरही फलात फरक पडला. या प्रेताने सात दिवस उपवास करून श्रवण केले होते. तसेच ऐकलेल्या विषयाचे स्थिर चित्ताने खूप मनन आणि निध्यासही ते करत होते. जे ज्ञान चित्तात दृढ होत नाही ते व्यर्थ होय. त्याप्रमाणे लक्ष न देता केलेले श्रवण, संशयी मनाने केलेले मंत्रपठण आणि मन इकडे तिकडे भटकत असताना केलेला जप काही फल देत नाही. वैष्णव नसलेला देश, अपात्र व्यक्तीला दिलेले स्वादाचे भोजन, अवैदिकाला दिलेले दान आणि सदाचारहीन कुल हे सर्व व्यर्थ होय. गुरु विश्वास, अंतःकरणात नम्रता, मनातील विकारांवर विजय आणि कथा ऐकताना चित्ताची एकाग्रता यादी नियमाचे पालन केले तर श्रवणाचे फल मिळते आणि अशा रीतीने श्रोत्यांनी पुन्हा श्रीमद भागवत कथा ऐकली तर त्यांना निश्चितच वैकुंठ प्राप्ती होईल. हे गोकर्णा, आपल्या तर भगवंत आपल्याला तर भगवंत स्वतः येऊन गोलोकधामाला घेऊन जातील. असे म्हणून ते सर्व पार्षद हरिकीर्तन करत वैकुंठ लोकी निघून गेले. गोकर्णाने श्रावण महिन्यात पुन्हा त्याच प्रकारे सप्ताह करून कथा सांगितली आणि त्याच श्रोत्यांनी ती पुन्हा ऐकली. या कथेच्या समाप्तीनंतर काय झाले ते ऐका. भगवंत आपल्या भक्तांनी भरलेल्या विमानासह तेथे प्रगट झाले. त्यावेळी सगळीकडे नमस्कार आणि जय जयकार घोष होऊ लागला. भगवंताने अत्यंत आनंदाने आपल्या पांचजन्य शंखाचा नाद केला आणि गोकर्णाला आपल्या हृदयाशी कवटाळून त्याला आपल्यासारखे रूप दिले. भगवंताने क्षणातच अन्य सर्व श्रोत्यांनाही मेघासारखे श्यामवर्ण, रेशमी पितांबरधारी, किरीट आणि कुंडले यांनी विभूषित केले. गोकर्णाच्या कृपेने त्या गावातील कुत्र्यापासून चांडालापर्यंत जेवढे जीव होते त्या सर्वांना विमानात बसवण्यात आले. जेथे योगीजन जातात त्या भागवत धामात त्या सर्वांना पाठवण्यात आले. अशा रीतीने कथाश्रवणाने प्रसन्न होऊन भक्तवत्सल्य भगवान श्रीकृष्ण गोकर्णाला बरोबर घेऊन गोपगोपींच्या प्रिय गोलोकधामाला गेले. पूर्वी ज्याप्रमाणे भगवान श्रीराम अयोध्यावासियांना घेऊन आपल्या धामाला गेले होते, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण त्या सर्वांना घेऊन योग्यांना सुद्धा दुर्लभ असणाऱ्या गोलोकाला गेले. ज्या लोकात सूर्यचंद्र आणि सिद्ध हे सुद्धा जाऊ शकत नाहीत तेथे श्रीमद भागवत कथा श्रवणाने गेले. सप्ताह यज्ञ कथा श्रवण केल्याने जे उज्ज्वल फल साधते त्याविषयी आम्ही आपल्याला काय सांगावे. ज्याने आपल्या कर्णपुटाद्वारे गोकर्णाने सांगितलेले कथेचे एक अक्षरसुद्धा ऐकले ते पुन्हा गर्भवासी झाले नाहीत. ज्या गतीला सप्ताह श्रवणाने फक्त सहजगत्या प्राप्त करून घेतात त्या गतीला मनुष्य वारा, पाणी किंवा पाने खाऊन शरीर सुकून पुष्कळ काळपर्यंत घोर तपश्चर्या करून आणि योग अभ्यास करूनही प्राप्त करू शकत नाही. या परमपवित्र इतिहासाचे पारायण चित्रकूट पर्वतावर विराजमान असलेले मुनीश्वर शांडिल्यसुद्धा ब्रह्मानंदात मग्न होऊन करत असतात. ही कथा मोठी पवित्र आहे. एक वेळ श्रवण केल्यानेही सर्व पापांचे भस्म होते. श्राद्धाच्या वेळी याचा पाठ केला तर त्यामुळे पितृगणांची तृप्ती होते आणि नित्य पाठ केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.